हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार मूग डाळीची अशी हेल्दी खिचडी. चला चला मग मी त्याच्यासाठी इथं तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. इथं मी मूग डाळ आणि तांदूळ छानपैकी आता मी दोन तीन पाण्यानं धुवून घेणार आहे. याला असं मस्त चोळून चोळून धुतलं ना तर एकदम अप्रतिम खिचडी होते. मस्त दोन तीन पाण्यानं धुतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन चम्मच घी घालणार आहे. शिजताना जेव्हा आपण घी घालतो ना अप्रतिम चव येते. यातली खिचडी तुम्ही लहान मुलाला पण म्हणजे काढू शकता. मग घी घातलं, मीठ घातलं आणि हळद घालून छानपैकी याला मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. प्लीज तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Please please please. बघू शकता मीठ टाकल्यानंतर मी फिरवलं नव्हतं, म्हणजे एकजीव करायसाठी आपण चम्मचच्या साहाय्याने फिरवून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आता कुकरचं झाकण लावून याला तीन शिट्ट्या आपण काढणार आहोत. इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर पण थंडगार झालेला आहे. बघू शकता किती गार आपली खिचडी शिजलेली आहे. यातली थोडीशी मी गौरांशला अशीच काढलेली आहे आणि त्याच्यावर घी टाकून त्याला खायला दिलेलं आहे. आता पुढची प्रोसिजर चालू करून कढईमध्ये मी दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. जिरं, मोहरी आणि मिरची टाकून टाकलेली आहे. त्याच्यानंतर लसूण टाकलेला आहे. छानपैकी मस्त परतून घेत आहे. परतल्यानंतर त्याच्यानंतर कांदा टाकत आहे. कांदा पण छान गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की लगेच मी याच्यामध्ये हिंग टाकणार आहे, टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो आपला छान मऊसूद होईपर्यंत शिजून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर न वापरता याच्यामध्ये मी मेथीची भाजी वापरलेली आहे. मेथीची भाजी आणि सिमला मिरची, तुमच्याकडे जे भाज्या अवेलेबल आहेत तुम्ही ते घेऊ शकता. आणि भाज्या जर अवेलेबल नसतील तर तुम्ही कोथिंबीर पण जास्त वापरू शकता. याच्यामध्ये जास्त वापरा पण अप्रतिम टेस्ट लागते. तरी पण इथं तुम्ही एक वेळ मेथीच्या भाजीची खिचडी बनवून बघा, खूप छान लागते. इथे मीठ आणि हळद टाकून छानपैकी याला फिरवून घेणार आहे, छानपैकी मिक्स करून घेणार आणि झाकण ठेवून दोन मिनटं शिजून घेणार आहे.
इथं आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. त्याच्यानंतर मी वाटाणे टाकणार आहे. वाटाणे परत म्हणजे मिक्स करून घेणार आहे. झाकण ठेवून परत याला दोन मिनटे शिजून घेणार आहे. मस्त शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये आता मी खिचडी आपली जी शिजून घेतलेली आहे ती ॲड करणार आहे. मस्त मिक्स करून घेणार आहे. एकजीव मस्त असं मिक्स करून घ्या. आणि याच्यामध्ये मी आता अर्धा गिलास जास्त पाणी टाकणार आहे आणि छानपैकी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेणार आहे. अप्रतिम ही खिचडी लागते. जे डाएट करत असतील त्याच्यासाठी अप्रतिम आहे. नक्की घे. झाकण ठेवून मस्त अशा प्रकारे शिजून घेतलेली आहे. आता मॅशरच्या सहाय्याने याला मॅश करून घेणार आहे. तुम्ही हे लहान मुलाला पण देऊ शकता खिचडी, फक्त मिरची कीप करावं लागेल, नाहीतर लहान मुलाला पण तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे मॅश केलेले आहे. परत झाकण ठेवून दोन मिनटे शिजून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली मूग डाळ हेल्दी खिचडी रेडी आहे. आता थोडीशी मी चव घेऊन घेणार बघणार आहे. थोडंसं मीठ कमी मला असं वाटलं, आता मी थोडंसं मीठ टाकणार आहे वरून. परत मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे आपली मूग डाळ खिचडी रेडी आहे. नक्की तुम्ही करून बघा, खूप इझी झालेली आहे. चला आता आपण प्लेट प्लेटमध्ये काढून सर्व करणार आहोत. आणि नक्की तुम्ही डाएट करत असणार तर ही रेसिपी म्हणजे बनवा, नक्की खा, अप्रतिम टेस्ट आहे याची. आणि डाएटसाठी आपल्याला कांदा, बीटरूट, टोमॅटो, लोणचं, टमाटर, कोथिंबीर, दही सर्व घेतलेलं आहे, लिंबू पण घेतलेलं आहे. हे एवढं जर तुम्ही डाएट केलं तर तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी तुमचं वजन कमी झाल्याशिवाय राहणार. ते बी सहाच्या अगोदर नक्कीच वजन कमी. मला कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेवटीला मस्त घी टाका खिचडीवर, अप्रतिम. चला मग मारा ताव, चला या खायला, मी पण खाते आणि तुम्ही पण या. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू व्हिडिओमध्ये, छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा, हेल्दी राहा, मस्त राहा, व्हिडिओ बघत राहा. चला तर बाय बाय.